नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल लोकसभेची निवडणूक झाली आणि त्याचा निकालही लागला, पण beed जिल्ह्यामधला जातीवाद कमी झाला नाही आणि जातीवाद पेरणारे हे विरोधक नेमके आहेत तरी कोण? तुम्ही पाहिलं असेल beed जिल्ह्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी प्रकारचा जातीवाद पेरणारे हे विरोधक अजून सुद्धा जिवंत दिसत आहेत. नेमके हे विरोध का करतायत, त्याचं कारण काय आहे, सगळ्यांनी गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे आणि कुठंतरी हा beed जिल्ह्यातला जातीवाद थांबला पाहिजे. कारण प्रत्येक समाजातील व्यक्ती एकमेकांसोबत राहतात आणि एकमेकांसोबतची मैत्री वैरीमध्ये पसरवण्याचा प्रयत्न काही विरोधक काही षडयंत्र रचत आहेत. तुम्ही पाहिलं असेल मनोज जरांगे पाटलांचा उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे आणि त्याच्यातच प्रशासनाने मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला परवानगी दिली नाही. आणि beed जिल्ह्यामध्ये कोणता कार्यक्रम चालू आहे? beed जिल्ह्यामध्ये पाहिलं असेल की pankajamunde लोकसभेच्या निवडणुकीत पराभव स्वीकारला त्यांनी आणि त्यांनी स्पष्टरित्या सांगितलं सुद्धा की माझा पराभव मी स्वीकार केला आहे. तरी सुद्धा या ठिकाणी काही कार्यकर्ते असतात, त्यांना कुठेतरी पराभवाची या ठिकाणी दुःख सहन होत नाहीये. पण दुसरीकडे पाहिलं असेल pankajamunde प्रत्येक कार्यकर्त्यांना शांत बसण्यासाठी आवाहन केलं, तरी सुद्धा पाहिलं असेल काही जण कार्यकर्ते सोशल मीडियावर येऊन बोलू शकतात आणि बोलतात सुद्धा. दुसरीकडे पाहिलं असेल एक सोशल मीडियावर क्लिप व्हायरल होते म्हणे की pankajamunde विरोधात ती क्लिप आहे. मग अशा प्रकारच्या क्लिपवर प्रशासनाने तातडी तातडीने कुठेतरी कारवाई करायला पाहिजे, हे सुद्धा महत्त्वाचं तितकंच आहे. दुसऱ्या बाजूला बघितलं pankajamundeच्या विरोधात जी क्लिप व्हायरल झाली त्याच्या विरोधात या ठिकाणी काही कार्यकर्त्यांनी मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात वक्तव्य केलेत आणि ते जर वक्तव्य बघितले असतील ते सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात आहेत. मग अशा प्रकारचे एकाने जर सोशल मीडियावर अशा प्रकारची चुकीची माहिती दिली असेल आणि त्याच्या प्रत्यात अशा प्रकारचा विरोध वाढत असेल तर शंभर टक्के दोन्ही समाजातील वाद वाढणार नाही तर काय होणार आहे? पण सोशल मीडियावर एखादी फेक अकाउंटवरून अशा प्रकारची पोस्ट करण्यात आली आणि लोकांनी ती जर खरोखर ठरवली तर त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात मतभेद निर्माण होतात. पहिल्या सुरुवातीला आपण पडताळणं गरजेचं आहे की सोशल मीडियावरची पोस्ट ही शंभर टक्के खरी आहे की कोणी एखाद्या फेक अकाउंटवरून ती व्हायरल केली आहे, ते सर्वात महत्त्वाचं आहे ते पडताळणं. पोलीस प्रशासनाने सुद्धा या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीची पडताळणी करणं काळाची गरज आहे, कारण समाजातील तेढ हा जास्त प्रमाणात वाढत जातोय आणि त्याचा फटका या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना बसतोय. जो beed जिल्ह्यामधला जातीयवाद आहे आणि मनोज जरांगे पाटलांचं उपोषण वेगळ्या बाजूने कशा प्रकारचं चालू आहे ते सुद्धा तुमच्या लक्षात येत असेल. मनोज jarangepatil प्रत्येक मराठा समाजातील व्यक्तींना शांत राहण्याचं आवाहन करत आहेत, पण beed जिल्ह्यामध्ये दोन्ही कार्यकर्त्यांमधील जो वादविवाद वाढलाय आणि कार्यकर्त्यांचा वादविवाद हा समाजातील वादविवाद वाढला, अशा प्रकारचा वादविवाद कमी करायचा आहे तर प्रत्येक राजकारणी व्यक्तींनी या कार्यकर्त्यांना कुठंतरी सांभाळायला हवं, कारण राजकारणातील नेत्यांनी जर अशा प्रकारचा इशारा दिला तर जास्त वाद चिघळू शकतो. तो कुठंतरी शांततेचा इशारा असला पाहिजे की या ठिकाणी निवडणूक संपली तर आपला विरोध संपला. मेन महत्वाची निवडणूक झाली, निवडणुकीमध्ये निकालही लागला आणि तो विरोध संपायला पाहिजे, पण हा विरोध कुठंतरी चिघळताना दिसतोय आणि त्याचं वातावरण जातीयवादामध्ये पेटताना दिसतोय. म्हणून या ठिकाणी बघितलं असेल मराठा समाजातील व्यक्तींनी ज्या कोणी पोस्ट केली असेल त्याच्या विरोधात सध्या बघितलं असेल एस पी ऑफिसमध्ये जाऊन निवेदन सुद्धा दिलं की मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात बेताल वक्तव्य करतायत तर त्याच्या विरोधात गुन्हा नोंद का झाला नाही. मग अशा प्रकारचे एकावर एक आरोप निर्माण होऊ शकतात आणि जातीवाद पेटवण्यासाठी हे विरोधक षडयंत्र रचू शकतात. म्हणून पोलीस प्रशासनाने नेमकी सोशल मीडियावर कोणती पोस्ट व्हायरल झाली त्या पोस्ट करणाऱ्या व्यक्तींना शोधायला पाहिजे, पण या ठिकाणी बघितलं असेल वेगळ्या वळणाला लावून जातीवाद ते निर्माण नका करू. जर बघितलं मनोज jarangepatil कुठल्याही प्रकारच्या समाजातील व्यक्तींच्या विरोधात नाहीत किंवा कोणत्याही समाजा विरोधात बोलत नाहीयेत, ते शांततेचं आवाहन करतायत, तरी सुद्धा मनोज जरांगे पाटलांना काही व्यक्ती टार्गेट का करतायत याचं कारण शोधलं पाहिजे. त्याचं कारण जर बघितलं तर मनोज जरांगे पाटलांचं जे महत्त्वाचं उपोषण आहे ते कुठंतरी मोडकळीस आणण्याचा प्रयत्न तर षडयंत्र किंवा चालू नाही ना, हे सध्या लक्षात घ्यायला पाहिजे. कारण मनोज जरांगे पाटलांचं उपोषण हे शांततेच्या मार्गाने आहे आणि ते मोडकळीस आणण्याचा काही जण प्रयत्न करत असतील तर याचा जातीवाद निर्माण करण्याचं षडयंत्र सुद्धा रचू शकतात, हे सुद्धा प्रशासनाने लक्षात घ्यायला पाहिजे. नाही तर एका बाजूने विचार करताल मराठा विरुद्ध ओबीसी, हे जर बघितलं असेल सध्या प्रत्येक खेडेगावामध्ये एकमुखीनं राहतात, कुठंतरी एका मित्रत्वाच्या भावनेने राहतात, पण त्यांच्यामध्ये दुजाभाव करण्याचा प्रयत्न काही जण या ठिकाणी विरोधक करतायत. ते सुद्धा बघितलं असेल यांना एकच काम असतं, भांडण लावून देणं, आणि भांडण लावून देण्याचं काम नेमकं कोण करते हे सुद्धा प्रशासनाने पडताळायला पाहिजे. कारण इथं बघितलं असेल प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे सामाजिक सलोखा सध्या जपणं. सामाजिक सलोखा जपला तर समाजातील व्यक्तींचं एकमेकांच्या विरोधात खुन्नस निर्माण होणार नाही आणि ते खुन्नस कमी करण्याचा प्रयत्न प्रशासनाने केला पाहिजे. आणि सध्या सामाजिक तेढ जो beed जिल्ह्यामध्ये निर्माण झालाय त्याच्यामध्ये सुद्धा कुठंतरी प्रशासनाने तात्काळ कारवाई करायला पाहिजे. नेमका विरोधक कोण आहे, नेमका या ठिकाणी समाजात तेढ निर्माण करणारा कोण आहे ते व्यक्ती शोधला पाहिजे आणि हा जातीवाद कुठंतरी थांबला पाहिजे. कारण इथं बघितलं असेल या जातीवादाच्या मुद्द्यातून मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला कुठंतरी फटका बसणार असे काही जण विरोधक तयार केलेत, म्हणजे याचा अर्थ मनोज जरांगे पाटलांचं उपोषण मोडकळीस आणायचं. मग अशा प्रकारचा वादविवाद वाढत असेल तर शंभर टक्के हा वाद पेटू शकतो. हा वाद थांबवण्याची गरज सध्या आहे आणि ते सध्या प्रशासनाने पाऊल उचलणं सुद्धा गरजेचं आहे. नाही तर कोणता एखादा व्यक्ती हा राजनैतिक आहे किंवा एखादा व्यक्ती कुठल्या नेत्याच्या जवळचा आहे म्हणून जर कारवाई थांबत असेल तर कुठंतरी हे चुकीचं आहे. याच्याकडे सुद्धा प्रशासनाने आणि राज्य सरकारने तात्काळ लवकर सध्या काळाची गरज आहे, तुम्ही काहीतरी याच्यावर निर्णय घ्या, नाहीतर असं वाढत राहिलं तर कुठंतरी हे वाद चिघळताना दिसतोय. हा वाद थांबवण्याचा सोडून चिघळवण्याचा प्रयत्न काही जण विरोधक कारस्थान रचू शकतात, त्याच्याकडे सुद्धा प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे आणि राज्य सरकारने सुद्धा तात्काळ याच्याकडे लक्ष द्या आणि कुठंतरी निर्णय घ्या आणि हा जातीवाद थांबवा. प्रत्येक व्यक्तीचं म्हणणं आहे जातीवाद थांबला पाहिजे आणि या ठिकाणी बघितलं तर प्रत्येक समाजातील व्यक्तीची एका वेगळी मागणी असू शकते, पण अशा प्रकारचा विरोध बघितला तर हा जातीवादामध्ये पेरण्याचा प्रयत्न हे काही जण षडयंत्र रचून विरोधक तयार करतायत. नेमके ते विरोधक कोण आहेत, नेमके सोशल मीडियावर अशा प्रकारच्या फेक अकाउंटवर कोणत्या पोस्ट व्हायरल करतायत याच्यावर सुद्धा प्रशासनाने कडक नजरेने नियंत्रण ठेवायला पाहिजे आणि तात्काळ कारवाई केली तर अशा प्रकारचा जातीवाद पेटणार नाही. एवढं सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो की हा जातीवाद थांबवा, प्रत्येक सामाजिक सलोखा जपा, आपला जीव महत्त्वाचा आहे, इतर समाजातील व्यक्तींचा सुद्धा जीव महत्त्वाचा आहे. हा सामाजिक तेढ निर्माण जर एखाद्या राजनेत्यासाठी करत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, राजनेता आपल्याला काही देणार नाही. मेन महत्त्वाचा आपला जीव आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला संघर्ष करून आपला जीव वाचवायचा आहे, कोणी वाचवायला येणार नाही. आणि राजनेत्यासाठी आपला जीव गमावणार असाल तर सगळ्यात मोठी घोडचूक करतोय, त्याच्यामुळे कुठंतरी या ठिकाणी आपला जीव गमवावा लागेल. सगळ्यात मेन महत्त्वाचा आपला जीव असतो, मग कुठल्याही नेता असो, नेता आपल्याला पूर्णतः जीवनाची शिदोरी देऊन जाणारा नाहीये. आपली शिदोरी आपल्यालाच तयार करायची आणि ती शिदोरी तयार करण्यासाठी मेन महत्त्वाचा आपल्या जीवनाचा संघर्ष आपल्यालाच करावा लागणार आहे. म्हणून या ठिकाणी कोणाच्याही एखाद्या नेत्यामुळे आपण जर जीव गमावणार असाल ती कुठंतरी थांबवा, कारण तुमचा जीव तुमच्या परिवारासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे. तुमचा परिवार तुमच्या आशेवर जगतो आणि तुम्ही जर एखाद्या नेत्यासाठी जीव गमावणार असाल तर ते परिवार नेमकं कोणाकडे पाहणार आहे, त्या परिवाराची चिंता करा. आणि इथून पुढे अशा प्रकारचा जे कोणी जातीयवाद पेरण्याचा प्रयत्न करत असेल त्याच क्षणाला प्रशासनाला माहिती द्या, जेणेकरून प्रशासनाने तात्काळ त्याच्यावर कारवाई करून हा जातीवाद थांबवता येईल. एवढंच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो, कारण हा जातीवाद जास्त वाढताना दिसतोय, त्याचा फटका या ठिकाणी सामान्य जनतेला बसू शकतो. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.